Welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. एखाद्या देशाने नागरिकत्व बहाल केलेला पहिला यंत्रमानव म्हणजेच सोफिया हे तुम्हाला माहिती आहे का? सौदी अरेबियाचे नागरिकत्व मिळालेला यंत्रमानव डेव्हिड हॅन्सन यांनी तयार केला. डेव्हिड हॅन्सन हे अमेरिकन यंत्रमानवशास्त्रज्ञ म्हणजे रोबोटिस्ट, हॅन्सन रोबोटिक्स या हाँगकाँगस्थित रोबोटिक्स कंपनीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. हॅन्सन यांचा जन्म 20 डिसेंबर 1969 रोजी अमेरिकेतील टेक्सास, डल्लस येथे झाला. हायलँड पार्क हायस्कूल येथे त्यांचे शालेय शिक्षण झाले. रोड आयलंड स्कूल ऑफ डिझाईनमधून डेव्हिड हॅन्सन यांनी ललितकला विषयात पदवी संपादन केली. तसेच टेक्सास विद्यापीठातून परस्परसंवादी कला आणि अभियांत्रिकीमध्ये डॉक्टरेट प्राप्त केली. मानवासारखे दिसणारे आणि चेहऱ्यावर मानवी हावभाव असलेले यंत्रमानव तयार करण्यासाठी हॅन्सन प्रसिद्ध आहेत. 1995मध्ये एका स्वतंत्र प्रकल्पाचा भाग म्हणून त्यांच्या आवडीनुसार त्यांनी रिमोटने हाताळता येणारे यंत्रमानवी डोके तयार केले. त्यांच्या चेहऱ्यावर मानवी हावभाव दिसतील अशी त्यांची रचना केली. 2004मध्ये त्यांनी के बोट हे यंत्रमानवी डोके तयार केले. यात पॉलिमर त्वचा, डोळे, ते पण निळे डोळे, मानवी चेहऱ्यांची बारीकसारीक वैशिष्ट्ये याचा समावेश होता. तेव्हा डेन्व्हर येथे झालेल्या American Association for the Advancement of Science परिषदेत हा यंत्रमानव सादर करण्यात आला. या यंत्रमानवाच्या डोक्याच्या हालचालींच्या नियंत्रणाची सोय केली होती. तसेच डोळ्यांमध्ये कॅमेरे बसविले होते. पदवी प्राप्त केल्यानंतर हॅन्सन यांनी डिझनेमध्ये कलाकार म्हणून काम केले. त्यांनी डिझने इमेजिनिअरिंग प्रयोगशाळेत शिल्पकार आणि साहित्य संशोधक म्हणूनही काम केले. युनिव्हर्सल स्टुडिओ आणि MTVसाठी डिझायनर, शिल्पकार आणि रोबोटिक्स डेव्हलपर म्हणून हॅन्सन कार्यरत होते. 2016मध्ये सोफिया या सामाजिक यंत्रमानव तयार करण्यात आला. या यंत्रमानवाचा चेहरा प्राचीन इजिप्तची राणी नेफरतिती, प्रसिद्ध ब्रिटिश अभिनेत्री ऑड्रे हेपबर्न आणि हॅन्सन यांची पत्नी अमांडा हॅन्सन यांच्या चेहऱ्याशी साधर्म्य असणारा आहे. अनेक चर्चा, संवाद यात सहभागी होणारी सोफिया तिच्या मानवसदृश हावभावामुळे लोकप्रिय झाली आहे. यंत्रमानव तयार करण्यामागे हॅन्सन यांचा उद्देश मानवाची मदत व्हावी हा होता. सोफिया व्यतिरिक्त त्यांचा अल्बर्ट ह्युबो हा एक यंत्रमानवही प्रसिद्ध आहे.
हॅन्सन यांचा असा विश्वास आहे की जर आपल्याला यंत्रमानवासोबत प्रभावी संवाद साधायचा असेल तर तो मानवी स्वरूपात असणे आवश्यक आहे. त्यांच्या मते हे मानवासारखे दिसणारे यंत्रमानव हे शिक्षक किंवा सुरक्षारक्षक यासारख्या विविध भूमिकांमध्ये मानवांशी अधिक प्रभावी
जवळीक साधू शकतात.
इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Do follow me on Instagram, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade, and my Facebook page, Dental Care Clinic by Dr. Alka Khade. And do follow me on YouTube, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.